कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगर परिषदेच्या हद्दीतील सुकापुरा पेठेतील पाणी प्रश्नाकडे मुख्याधिकारी तथा प्रशासक विनोद जळग यांनी दुर्लक्ष केले असा आरोप करत न्याय मागणीसाठी माजी उपनगराध्यक्ष नाना राऊत यांनी स्वातंत्र्यदिनी पालिकेसमोरच आमरण उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ऐन पावसाळ्यातच रहिमतपुरात पाणी प्रश्न पेटण्याची चिन्हे दिसत आहेत. दरम्यान माजी उपनगराध्यक्षांनाच आरोग्याबाबतचा प्रश्न सोडवण्यासाठी उपोषणाचे हत्यार उपसावे लागत असेल तर सर्वसामान्य जनतेचे काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आपल्या भूमिकेबाबत बोलताना नाना राऊत म्हणाले,
उद्या सकाळी 11 वाजता रहिमतपूर नगर परिषदेसमोर उपोषणास बसणार आहे. गेले 15 महिने झाले आम्ही नगरपालिका प्रशासनाला आमच्या भागातील आमच्या घरासमोर असणाऱ्या पाईपलाईनच्या संदर्भामध्ये 1.25 वर्षापूर्वी अर्ज केला. त्यानंतर 5-6 महिन्यानंतर माहितीचा अधिकाराचा अर्ज केला, तरी आम्हाला त्यांची योग्य ते उत्तर मिळालं नाही किंवा कामकाजाची कार्यवाही झालेली नाही. अगदी वारंवार त्यांना आम्ही भेटलो, फक्त आम्हाला बऱ्यापैकी त्यांनी टाळाटाळ केली गेली. प्रश्न असा आहे की सुकापूर गल्ली येथील आमच्या घराच्या वरच्या साईडला आमचं घर उताराला आहे, आम्ही सर्वांची घरं उताराला आहेत, तिथून खालीपर्यंत सर्वसाधारणपणे एक 70-80 फुटाचीच पाईपलाईन करणं गरजेचं होतं. परंतु रहिमतपूर नगरपालिकेच्या प्रशासनानं वारंवार आम्हाला जी पाईपलाईन होत होती त्यावेळेलाही आम्ही त्यांना सांगितलं आणि गेल्या 1.5 वर्षामध्ये 1.25 वर्षामध्ये आम्ही वारंवार प्रयत्न केले की मुख्याधिकाऱ्यांच्याकडे जी तरतूद असते त्या तरतुदीतून तरी आम्हाला भले त्या ठिकाणी रिड्युसर टाकावा, वॉल टाकावा, माझ्या गल्लीतील सर्व नागरिकांना पाण्याची जी समस्या आहे त्यांनाही मुबलक पाणी मिळावं आणि आम्हालाही मुबलक पाणी मिळावं अशा प्रकारची तरतूद प्रशासनानं करणं गरजेचं होतं. परंतु विनाकारण टाळाटाळ प्रशासन करत आहे आणि म्हणून प्रशासनाच्या कर्तव्यात प्रशासन कसूर करतंय आणि म्हणून हे आमचं उपोषण आहे. हे आमचं उपोषण काही प्रसिद्धीसाठी नाही किंवा काही कुणाला वेठीस धरायचं किंवा कोणाच्या विरोधात आहे असं काही नाही. हे आमचं उपोषण हे फक्त न्याय हक्कासाठी उपोषण आहे आणि म्हणून रहिमतपूर नगरपालिकेच्या प्रशासनानं आमचे जे वेळोवेळीचे अर्ज आहेत, सुरुवातीचा अर्ज, माहिती अधिकाराचा अर्ज, अगदी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला परवाचा अर्ज, ह्या सगळ्या अर्जाचा आणि त्या अर्जामध्ये नमूद असलेल्या सर्व गोष्टींचा विचार करावा. अरे इतरांना पाणी घरापर्यंत मिळतं, मग आम्हाला का नाही? इतरांना स्वच्छ पाणी मिळतं, मग आम्हीच रोगराईचं पाणी का प्यावं? मग त्याला वॉशआउट नको का? सार्वजनिक शौचालयापर्यंत, स्त्री आणि पुरुषांच्या शौचालयापर्यंत पाण्याचं कनेक्शन नसेल, ठीक आहे, त्यासाठी वेगळी आडाच्या पाण्याची तरतूद आहे, पण स्वच्छ पाणी जर त्यांना तिकडे द्यायचं, आम्हाला स्वच्छ पाणी मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणून आमची पाईपलाईन जिथं होईल तिथून खाली काहीतरी अंतरावरती ते जास्त अंतर राहिलं तर खऱ्या अर्थानं त्या वॉशआउटचा फायदा होईल, म्हणजे त्या रोगराईतून मनुष्यहानी होणार नाही. अगदी यापूर्वीसुद्धा आम्ही केलेले कामं, आम्ही मागणी केली ती बाजूला राहते आणि इतरांची मागणी लगेच जर ती सक्सेस होत असेल तर मग आमच्यावरती हा अन्याय का? आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला आमच्या घरापर्यंत इतरासारखं कनेक्शन द्यावं. जे आत्ता पाईपलाईन फारच रस्त्याच्या वरती आहे, 2-3 इंचच रस्त्यापासून खोलीची असेल, ती पाईपलाईन खोल जावी आणि रोगराई होऊ नये म्हणून फक्त लांबपर्यंत पाईपलाईन जिथं गरजेचं आहे, जुनी पूर्वी पाईपलाईन होती तिथपर्यंत आम्हाला पाईपलाईन पाहिजे, तिथपर्यंत पाईपलाईन न देता आमच्यावरती अन्याय का? का रहिमतपुरात तेवढे उतार नाहीत का? अगदी माझ्या गल्लीमध्ये सुद्धा 1-2 ठिकाणी अशा प्रकारची कंडिशन आहे, तिथं पाईपलाईन झालेली आहेत, चांगलीच गोष्ट आहे, कारण तेच माझे सर्व गल्लीतील बांधव आहेत. मग प्रशासनाला हे सगळं दिसत असताना रेड्युसर तिथं का टाकलं नाहीत? आमच्याकडेच फक्त रेड्युसर टाकायची त्यांना का आवश्यकता भासली? काय ना, बिनधास्त टाका, रेड्युसर टाका, योग्य ते टेस्टिंग करा, आमची काही हरकत नाही. फक्त इतरांना भरपूर पाणी मिळेल, त्याचबरोबर आम्हालासुद्धा स्वच्छ पाणी मिळण्याची पूर्तता प्रशासनानं करावी. पाण्याची समस्या या 1.5-2 वर्षापूर्वी होती. 3-3.5 फूट जमिनीमध्ये खोल पाईपलाईन होती, घरं वाढली, शौचालयं वाढली आणि त्यामुळं आणि पाण्याचं टायमिंग तर गेले कित्येक वर्ष 20 मिनिटाचं फक्त आहे, त्यावेळी ती समस्या होती. आजही पाणी 20 मिनिटं आमच्या गल्लीला असतं, कदाचित आडाची तरतूद असल्यामुळं. परंतु नवीन पाईपलाईन झाल्यापासून अगदी 1 फूट उंचीवरती ती नवीन पाईपलाईन आहे, तिथून सर्वांना अगदी संडास शौचालयाच्या टाकीपर्यंत बिगर मोटरीचं पाणी सर्वांना पोचल अशा प्रकारची अशी कंडिशन असताना इतरांना पाणी मिळणार नाही असं कसं? सर्वांना पाणी मिळते, पाण्याची समस्याच नाही. समस्या आहे फक्त आत्ताच आहे तिथून खाली खाली पाईपलाईन होणं आणि वॉशआउट बसवणं एवढीच फक्त समस्या आहे. जर प्रशासनानं होकारात्मक अशा प्रकारची कारवाई केली, लगेचच कामाला सुरुवात केली तर उपोषण मागे घेण्याचा विचार करू, अन्यथा उद्या शुक्रवार 15 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता रहिमतपूर नगरपालिकेसमोर उपोषणाला बसणारच आम्ही सर्वजण. अगदी आम्ही राऊत फॅमिली आमची असेल, रामापुरी, जठार आणि त्या ठिकाणचे जे काही गरजेचे आहेत हे सर्व आम्ही तिथं उपोषणाला बसणार आहोतच. धन्यवाद.